नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आणि आज आम्ही गणपती पाहायला जात होतो. रात्रीचे साडेनऊ वाजले होते. आम्हाला आत्ता जायची इच्छा झाली होती, कारण खूप पाणी होतं दिवसभर. मग कधी ना कधी जायचं होतं म्हणून म्हटलं चला आता बघूया. तर आम्ही गेलो होतो राजुराचे गणपती पाहायला. खूप सुंदर असे डेकोरेशन वगैरे होतं त्यांचं. तर आम्ही हा पहिला गणपती पाहिला होता. बघू शकता किती सुंदर होता असा हा मस्त बसलेला. मधुरा तर खूप खुश झाली होती. मम्मा म्हणे किती सुंदर गणपती आहे हा म्हणे. आम्ही मग दुसरा गणपती पाहायला गेलो होतो. तिथे खूप सुंदर असं डेकोरेशन होतं, म्हणजे असं अंदर जाऊन होतं. आणि अंदर गेल्यानंतर पाहतो तो मूर्ती इतकी सुंदर होती. इथे नंदी महाराज पण होते. त्यांना पाहून तर मधुरा खूप खुश झाली होती. मधुरा म्हणे मम्मा बघ किती सुंदर नंदी आहे. इथे आम्ही फोटो काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण फोटो काही येत नव्हता आमचा. तर आम्ही छोटासा शॉर्टच घेतला होता व्हिडिओचा. आणि मग नंतर आम्ही आणखी गणपती पाहिले, खूप मजा आली. राजुऱ्याचे इतके सुंदर सुंदर गणपती असतात म्हणून मला हा पहिल्यांदाच मा-, माहीत झालं होतं, कारण आम्ही पहिल्यांदाच इथे राहत होतो. तर हा पण गणपती मार्केटमधला होता. हा तर खूप सुंदर आणि भव्य मूर्ती होती याची. आणि इथे छोटे छोटे पण गणपतीची मूर्ती होती, ज्याला पाहून मधुरा तर खूप खुश झाली. ती म्हणत होती मला हा आवडला मम्मा, मला हा आवडला, तुला कोणता आवडला वगैरे. हे आमचं डिस्कशन चालू होतं तिथे. मग फायनली तिला एक छोटीशी मूर्त आवडली, ज्यापाशी ती उभी राहिली आणि हा माझा फेवरेट गणपती आहे म्हणून ती म्हणायला लागली. या गणपतीपाशी तर इतकं सुंदर डेकोरेशन होतं की खूप दूरपासूनच लाइटिंग्स वगैरे होती. प्रत्येक झाडाला त्यांनी लाइटिंग लावली होती. खूप असं ॲस्थेटिक दिसत होतं, खूप मस्त होता हा गणपती.
त्यानंतर आम्हाला थोडी भूक लागली तर आम्ही इथे गोली वडापाव होता तर तिथे आम्ही गेलो होतो. तर मधुराने तिथे थोडंसं नाश्ता वगैरे खाल्ला. मग आम्ही निघालो घरच्यासाठी. आणि हा होता माझा व्लॉग. गणपतीचं दर्शन आम्ही करायला गेलो होतो राजुऱ्याला. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आम्ही घरी आल्यानंतर खूप मस्ती केली. जर माझा हा व्लॉग तुम्हाला आवडला असणार तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. तर तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.